नमस्कार, मी श्रीरंग खरे. खरे सांगेनमध्ये मी अजित पवारांच्या भूमिका आणि त्यामुळे उठणाऱ्या वादळांमागील खऱ्या बाबी आपल्यासमोर मांडणार आहे. आपल्या सगळ्यांचे मित्र असतात. एखाद्या विषयावर जेव्हा मित्रांची मतं मागवली जातात तेव्हा एक मित्र असा असतो ज्याचं एकट्याचं मत इतरांपेक्षा वेगळं असतं. तो असा मित्र असतो जो आपल्या भूमिकेवर ठाम असतो आणि इतरांनी कितीही प्रभावित केलं तरी तो त्याचं मत बदलत नाही. अजित पवार हे त्या मित्रासारखे आहेत. ते आपली भूमिका मांडतात आणि त्यावर ठाम राहतात. ते चूक झाली तर माफीही मागतात आणि प्रचंड मेहनत करायला मागे पुढे पाहत नाहीत. अजित पवार निर्णय बरोबर असो किंवा चुकीचा, ते आपल्या निर्णयावर ठाम राहतात. अजित पवार यांनी शरद पवारांची साथ सोडली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उभी फूट पडली. सर्वोच्च न्यायालयानं पक्ष आणि चिन्ह अजित पवारांना दिलं. अजित पवार कालांतरानं महायुतीमध्ये सामील झाले. मालवणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची दुर्दैवी घटना घडली. या प्रकाराबद्दल अजित पवारांनी जाहीरपणे माफी मागितली. सत्ताधारी शिवसेना आणि भाजपचे नेते यांनी माफी मागण्याच्या आधीच त्यांनी माफी मागण्याचा निर्णय घेतला होता. यापूर्वी वक्फ बोर्डाचा विधेयक जेव्हा संसदेमध्ये सादर करण्यात आलेलं होतं तेव्हा त्याबाबत काही चुकीचं घडत असेल तर मी स्वतः बोलेन आणि गरज पडली तर चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांची देखील मदत घेईन असं त्यांनी म्हटलेलं होतं. केंद्रामध्ये भाजप या विधेयकासाठी आग्रही असताना अजित पवारांनी ही भूमिका घेतली होती. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मुस्लिम मतं आपल्याकडे वळवण्यात अपयश आलं होतं. यापासून धडा घेत अजित पवारांनी अल्पसंख्याकांना देखील आपल्या बाजूनं वळवण्याचा प्रयत्न सुरू केला आणि वक्फ विधेयकाबाबत जी भूमिका त्यांनी घेतलेली होती तो त्याचाच एक भाग होता. त्याचा पुढचा एक भाग म्हणजे मुंबईतील वांद्रे येथे एक बाईक रॅली काढण्यात आलेली होती. जनसन्मान यात्रेदरम्यान ही रॅली काढण्यात आलेली होती आणि यानंतर त्यांनी अल्पसंख्याकांच्या एका मेळाव्याला देखील संबोधित केलं होतं. त्यांनी नवाब मलिक यांची मुलगी सना मलिक यांना पक्षाच्या प्रवक्तेपदीही नेमून टाकलं. मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची दुर्दैवी घटना घडल्यानंतर शिवसेना आणि भाजपनं विरोधकांना शिंगावर घेण्यास सुरुवात केली. अजित पवारांनी मात्र असं न करता जाहीरपणे माफी मागून टाकली. यानंतर अजित पवारांच्या पक्षातर्फे राज्याच्या विविध भागांमध्ये मूक आंदोलन करण्यात आलं. अजित पवारांची भूमिका ही त्यांच्या मित्रपक्षांच्या भूमिकेपेक्षा पूर्णपणे वेगळी होती. जाता जाता अजित पवारांशीच निगडीत एक मुद्दा. रोहित पवारांनी अजित पवारांवर आरोप करताना अजित पवार हे तिसऱ्या आघाडीसोबत जातील आणि कालांतरानं राज ठाकरेंची मनसे देखील त्यांच्यासोबत येईल असा दावा केलाय. जागा वाटपामध्ये वाद झाल्याचं दाखवण्यात येईल आणि अजित पवार तिसऱ्या आघाडीत जाऊन महाविकास आघाडीची मतं खातील असा आरोप रोहित पवार यांनी केला.
राज ठाकरेंनी काही दिवसांपूर्वी अजित पवारांचं कौतुक केलेलं होतं, त्यामुळे हे दोघं एकत्र येतील असे तर्क लढवले जाऊ लागले आणि रोहित पवारांनी या तर्कांना अधिक हवा देण्याचं काम सुरू केलं. तुम्हाला काय वाटतं, अजित पवार आणि राज ठाकरे एकत्र येऊ शकतात का? हे दोघे एकत्र आल्यास महाराष्ट्राच्या राजकारणात नेमके काय बदल होतील ते आम्हाला नक्की कळवा, कारण आपल्या प्रतिक्रिया आमच्यासाठी बहुमूल्य आहेत. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि आम्हाला सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.